Ajit Jagtap यांनी पत्रकार परिषदेमध्ये असं म्हटलं की मी ज्यावेळेस नगरसेवक होतो त्याच्यावेळेस मी काय माझ्या वार्डापुरता निधी मी आणला, परंतु जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून मी ज्यावेळेस पदावर गेलो त्याच्यावेळेस देखील नगरपालिका शाळावर असेल याचा विकास मी केलेला आहे.
पण त्यांनी जे म्हटलं गेलं की शाळेसाठी निधी आणला गेला, पण सर्वसाधारण जनतेला माहीत आहे किंवा त्या शाळेसाठी माझी काय दमछाट झाली आहे. मी प्रकाश खंदारे, राहणारा साठेनगर, की अजित जगताप साहेबांच्या शेजारचा मी व्यक्ती आहे आणि अजित जगताप साहेबांना पण माहिती आहे त्या शाळेसाठी काय झालंय. त्या शाळेसाठी मी त्यांच्याकडे वारंवार गेलो होतो की बाबा शाळा बंद आहे, त्या नगरपालिकेची शाळा बंद आहे, त्या त्यासाठी मी पाठपुरावा केला, पाठपुरावा डी पी डी सीकडे केला, पुणे विभागाकडे केला, मुंबई शिक्षण विभागाकडे केला. त्यानंतर मागासवर्गीय आयोगात जावं लागलं मला त्या शाळेसाठी आणि यांनी सांगते शाळा मी केल्या म्हणून. मला सर्वसाधारण जनतेला मला मागासवर्गीय आयोगात जावं लागलं आणि त्याचा पाठपुरावा करून मी ती शाळेच्या इमारती
कधी कधी गेलता?
साधारण दोन हजार बावीस, मी दोन हजार अठराला ह्या शाळेसंदर्भात सगळ्या तक्रारी केल्या आणि दोन हजार बावीसला मला निकाल लागला मागासवर्गीय आयोगाचा. त्यावेळेस मागासवर्गीय आयोगाने एक टीम पाठवली रिटायर जजची की ह्या शाळा सर्वसाधारण लोकांच्या बंद पडता कामा येऊ नये आणि त्याचे आम्हाला अहवाल पाठवण्यात यावा असं मागासवर्गीय आयोगाने त्या टीमला सांगितलं आणि ती टीमनं त्यांचा अहवाल सादर झाल्यानंतर मागासवर्गीय आयोगानं त्या शाळा कोणत्याही कामात बंद पडता पड पडता कामा येऊ नये आणि सर्वसाधारण लोकांच्या जनतेच्या नगरपालिकेच्या शाळा असतात त्या शाळेवर आपण गांभीर्याने लक्ष द्यावं म्हणून असं पत्र मागासवर्गीय आयोगानं सेवेसाठी काढलं होतं आणि त्याची अंमलबजावणी शिक्षण अधिकाऱ्यांनी केली. त्यामुळे ह्या शिक्षण संस्था उभारल्या गेल्या हे अजित साहेबांना माहित आहे.
आणि त्याच अनुषंगाने असंही म्हटलं की इंग्लिश स्कूल जी शाळा आहे त्या ठिकाणी जो मैदान आहे त्या मैदानामध्ये हायमास्टचा टावर देखील लावण्यात आलेला आहे.
हा, <laughs> आता इंग्लिश स्कूलची शाळा, शाळा ही शिक्षणाचं क्षेत्र आहे. त्या टावरचा उपयोग सर्वसाधारण जनतेला काय होणार आहे? ते मैदान हे फक्त त्या शाळेसाठी वापरणार का सर्वसाधारण जनतेसाठी वापरणार आहे? रात्रीचं तिथं लोक जाऊन बसणार का ते हायमस्ट बघत कशासाठी जाणार आहे?
जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून देखील त्यांनी रस्त्याचे असतील, गटाराचे असतील, असे बरेच त्यांनी कामं केलेत असंही त्यांनी म्हटलं.
नाही, रस्त्याची कामं झालीत भरपूर त्यांच्या काळात आणि गटरीची बी कामं छान झालीत. तुम्ही कधी पावसाळ्यात आला आमच्या इकडे तर वडी घेऊन या पंढरपूरवरनं, तुम्हाला रत कल्याण प्रभू ते नवीन जाणारा तहसीलदार रस्ता, या रस्त्याला येताना तुम्हाला ओढीनं पलीकडल्या बाजूला यावं लागेल, एवढी छान रस्त्याची कामं आणि गटरीची कामं झालेली आहेत. आणि त्यांनी सांगितलं की ज्या नगरपालिकेत मी वीस वर्षे नगरसेवक म्हणून राहिलो त्याच नगरपालिकेकडे जाताना त्यांना स्वतःला pandharpurवरून ओढी मागवावी लागते, अशी अवस्था त्या नगरपालिकेची आहे. वीस वर्षे झाली ती त्यांना दिसत नाही डोळ्यांना, त्यामुळे ती थोडंसं चष्मा वापरतात.
आणि त्यांनी जे परवा आपली अं, जोगेश्वरीला ज्यावेळेस कार्यक्रम मोठा झाला त्या दिवशी त्यांचा, तर त्या माध्यमातून अं, भालकेंनी म्हटले की तुम्ही या पदावर असताना काम झालेलं नाहीये, तर त्यांनी असा प्रश्न त्या अं, केला की तुम- जे मला जे प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही जे नगराध्यक्ष म्हणून जे होते ते तुमच्या स्टेजवरचे होते, तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे होता.
<laughs> सर्व मंगळवेढा शहरवासिकांना माहित आहे, ते जे जे नगराध्यक्ष होते त्या नगराध्यक्ष एक माळी समाजाचे म्हणून होते, पण त्या नगराध्यक्षाला तुम्हीच काम करू दिलं नाही, तुम्हीच अविश्वास ठराव आणला त्यांच्यावर आणि तुम्ही त्यांना कानपडीत मारावं ह्या पद्धतीनं वागला त्यांच्याबरोबर आणि त्यांना केबिनमध्ये बसू दिलं नाही तुम्ही. मग त्यांनी कसं काम करावं? तुम्ही नगरपालिकेच्या गेटलाच उभारला, त्यांनी जाणार कशात? ते सगळ्या जनतेला माहित आहे, सांगायची गरज नाही.
बरं, आता काय आव्हान काय कराल नेमकं आता हे तुम्ही असं बोलले तर तुमच्याकडून काय आव्हान असेल?
आव्हान काय, जेणेकरून बाबा तुमच्या चुका ही स्वतःहून तुम्ही दाखवू नका जनतेला. मंगळवेढा शहरवासी का चांगली सुज्ञ झालेली आहे आणि व्यवस्थित आता समजतंय लोकांना, बाबा सर्वसाधारण लोक अशी पूर्वीच वेडी होती, आता नाहीत राहिली एवढी. एक मोबाईल त्यांच्या हातात आलाय मोठा, त्यात सगळं समजतंय लोकांना कसं वागायचं काय वागायचं. त्यामुळे तुमच्या चुका तुम्ही दाखवून देऊ नका जनतेला, स्वतःच्या चुका तुम्ही दाखवून द्यायला लागला.
आता एक अं, मंगळवेढ्यामध्ये बरेच प्रश्न आहेत, रस्त्याचा प्रश्न आहे, अनेक प्रश्न. तशाच पद्धतीनं त्यांनी असंही म्हटलं की इथं मंगळवेढ्यामध्ये जे स्पार्क नाही तशा पद्धतीने नाना नानांनी स्पार्क देखील त्या ठिकाणी त्यांनी अं, त्यांच्या नियोजन त्यांनी उभा केलेला आहे.
बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण त्या नाना नानी पार्क मध्येच तुम्ही एखाद दिवशी तुम्ही सर्वजणच जाऊन बसा किंवा एखादी नाना नानी तिथं जाऊन बसलेली असेल किंवा त्यांना विचारा तुम्ही, बाबा हे पार्क तुमच्या बसण्यायोग्य आहे का, ते सांगतील, मी सांगण्याची गरज नाही. आणि तुम्ही जे म्हणता गार्डनसाठी जी सुविधा केली बाबा इथल्या नगरपालिकेच्या गार्डनसाठी, त्या गार्डनमध्ये ह्या सर्वसाधारण जनतेने सांगावं, मी सांगण्यापेक्षा टीका टिप्पणी करण्यापेक्षा, की त्या गार्डनमध्ये जाऊन सर्वसाधारण लोक बसण्यासारखं किंवा लहान मुलं खेळण्यासारखं नियोजन आहे का, त्या पद्धतीचं तिथं वास्तव्य आहे का, हे फक्त त्यांनी सांगावं आणि व्हिडिओ मार्फत दाखवावं.
अं, असं कुठं तरी तुम्हाला वाटतंय की हे निवडणुका कुठेतरी टीका टिप्पणी आणि वर चालल्या.
हो, लय घाण पातळीवर आणि खालच्या पातळीवर वागणूक चालू आहे. टीका टिप्पणी करणं ही इलेक्शन पुरतं मर्यादित असतं, पण एवढ्या खालच्या पातळीवर जाणं ही योग्य नाही. मग ही तुम्ही रडका डाव म्हणतात त्याला, त्यातला प्रकार तुम्ही करायला लागला, कारण तुम्हाला माहीत झाले जनता जनतेने ओळखले तुमची अवस्था. तुम्ही ती चिडून करू नका. काय होतंय, तुमचं मन जर ढासळलं, तुमच्या चेहऱ्यावर दिसायला लागले, सर्वसाधारण जनता ओळखायला लागली तुम्हाला, पण तुम्ही ढासळून जाऊ नका, निवांत राहा, बोलू नका कुणावर वाईट.